नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा प्रणाम. आज आपण स्वामींसाठी स्वामींच्या चरणी काही विशेष असे उपाय करायचे आहेत आणि त्यांची कृपादृष्टी आपल्यावर मिळवायची आहे. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये कोणते असे वीस प्रभावी उपाय करून स्वामींची कृपा मिळवावी याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि लाईक करायला विसरू नका. सगळ्यात पहिलं म्हणजे हे उपाय कोणत्याही भक्ताला रोजच्या जीवनामध्ये करता येतात आणि संकट निवारण, मानसिक शांती, घरातील कलह, आर्थिक प्रगती यासाठी हे उपाय अतिशय फलदायी असे मानले आहेत. आज आपण पाहूया स्वामी समर्थांसाठी केले गेलेले असे काही वीस उपाय. सगळ्यात पहिला उपाय, सकाळी उठल्यानंतर अकरा वेळा श्री स्वामी समर्थ हा तुम्हाला जप करायचा आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. सकाळी उठताच स्वामींचा आपल्याला नामस्मरण करायचं आहे. यामुळे काय होते तर दिवस शुभ जातो आणि मनातील आत्मविश्वास वाढतो. दुसरा उपाय हा घराच्या प्रवेशद्वाराजवळ स्वामींचा फोटो किंवा पादुका ठेवायच्या आहेत. यामुळे घरामध्ये नकारात्मक शक्ती येत नाहीत आणि वातावरण शुद्ध राहते. असं झाल्यामुळे सकारात्मकता वाढते, प्रगती होते, कुटुंबामध्ये एकता आणि शांतीही टिकून राहते. मुलं चिडचिड देखील करत नाहीत. तिसरा उपाय, प्रत्येक गुरुवारी पिवळे फूल स्वामींना अर्पण करणे. स्वामींना पिवळा रंग आणि पिवळा फूल अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे हा उपाय जर केला तर घरामध्ये शांतता येते, नातेवाईकांमध्ये प्रेम वाढते. हा उपाय ज्यांच्या घरामध्ये सतत कलह असतात, नवरा बायकोंचे जमत नाही, भावंडांमध्ये जमत नाही, त्यांनी हा उपाय प्रत्येक गुरुवारी नक्की करून पहा. चौथा उपाय कोणता आहे तर पाण्यावर सत्तावीस वेळा श्री स्वामी समर्थ जप करून ते पाणी घरभर शिंपडायचं आहे. जर तुम्हाला जाणवत असेल की तुमच्या घरामध्ये काही वाईट ऊर्जा आहेत, नकारात्मक ऊर्जा आहेत आणि त्यामुळे तुमच्या कोणत्याही गोष्टी व्यवस्थित होत नाहीत, घरातील कलह चालूच आहे, वाईट नजर आहे कोणाची, तर हा उपाय नक्की करून पहा. कोणत्याही दिवशी हा उपाय केला तरीही चालतो. पाचवा उपाय, आजारी व्यक्तीजवळ स्वामीचं नम नामजप करायचं आहे किंवा ऐकायचं आहे, वाजवायचं आहे. असं केल्यामुळे रुग्णाला मानसिक बळ मिळतं आणि रोगातून लवकर सुधारणा देखील होते आणि जे भय आहे त्या त्या माणसामधील भय देखील निघून जाते. स्वामींचं नामस्मरण भयासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्या व्यक्तीला आजारी आहे किंवा कुठली भीती वाटत आहे त्यांनी स्वामींचं नाम नामजप करायला पाहिजे किंवा जर शक्य नसेल तर ऐकायला तर नक्की पाहिजे. आता पाहूया सहावा उपाय. सहावा उपाय हा स्वामी चरित्र वाचन दररोज किमान दहा मिनिटे करायचं आहे.
श्रद्धा यामुळे दृढ होते आणि जीवनातील अडचणी देखील सोप्या होऊन जातात. ही झाली ही दहा वाच दहा मिनटं वाचन म्हणजे ही नित्यसेवेमध्ये आपण मोडतो. स्वामींची नित्यसेवा जर करायची इच्छा असेल तर किमान दहा मिनटं तरी चरित्र वाचन केलं पाहिजे, किंवा ज्याला इच्छा आहे त्याने कमीत कमी महिन्यातून एकदा का होईना स्वामी चरित्राचं संपूर्ण वाचन करायचं आहे. त्यासोबत सातवा उपाय म्हणजे नवीन काम सुरू करण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ म्हणायचं आहे. यामुळे कामामध्ये होणारी अडचणी दूर होतात आणि यश देखील सहज मिळतं. ज्यांना अनुभव आहे त्यांनी हे जाणवलं असेल की असं जर तुम्ही केलं की तुमच्या कामातील अडथळे दूर होतात आणि काम अगदी सोप्या पद्धतीने होऊन जातं. आठवा उपाय म्हणजे गुरुवारी तुपाचा दिवा स्वामींसमोर लावायचा आहे. यामुळे घरामध्ये लक्ष्मी प्रवेश करते, तुमची आर्थिक परिस्थिती देखील सुधारते. दर गुरुवारी तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. मंदिरात जाऊन लावावं असं काही नाही. जर तुमच्या घरामध्ये स्वामींची फोटो किंवा प्रतिमा किंवा मूर्ती असेल तर त्यासमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला एक लवंग जर टाकली तर अतिशय उत्तम आहे. नववा उपाय काय आहे तर स्वामींच्या नावाने गरिबांना अन्नदान करायचं आहे. यामुळे काय होतं, कधीही कोणतंही दान केलं, अन्नदान केलं तर जे पापक्षालन होते आणि पुण्यांमध्ये भर वाढते. त्यासोबत दहावा उपाय हा रात्री झोपण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ तीनदा म्हणायचा आहे. यामुळे स्वाईट वाईट जे स्वप्ने आहेत ते कमी होतात आणि झोप देखील गाढ लागते. अकरावा उपाय हा संकटांवर ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा एकशे आठ वेळा जप करणे आहे. जर तुमच्या मागे खूप संकटे असतील, मन अगदी अस्थिर असेल तर हा उपाय नक्की करून पहा. यामुळे स्वामी तुमच्यावरती आशीर्वाद देताल आणि त्यासोबतच तुमची संकटामधून मुक्तता कायम करणार. यामुळे मनाला शांतता देखील मिळते. हा उपाय नक्की करून पहा. बारावा उपाय गाईला गुळ चारा देण्याचा आहे. जर तुमच्या तुम्हाला पितृदोष असेल तर घरातील पितृदोष शांती होते आणि सुख समृद्धी देखील या उपायाने वाढते. तेरावा उपाय दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र देखील अत्यंत प्रभावी असा मंत्र आहे आणि या मंत्राचा जप देखील अदृश्य जे अडथळे आहेत ते दूर करतात. त्यासोबतच जे दैवी संरक्षण आहे ते आपल्याला या या एका मंत्रामुळे मिळून जातो. चौदावा उपाय हा स्वामींना प्रसाद म्हणून बेसन लाडू किंवा केळी अर्पण करायचे आहे. भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात. त्यासोबतच ग्रहण काळामध्ये अखंड नामजप करणे देखील खूप असं परिणामकारक मानलं जातं. ज्या त्या वेळचा जप करणं किंवा हजारपट अधिक फलदायी मिळतं असं देखील मान्यता आहे. जर ग्रहण काळामध्ये तुम्ही या स्वामी मंत्रांचा जप केला तर त्याचे पुण्य आपल्याला हजारपटीने मिळतं आणि ग्रहणातील काही दोष असतील ते देखील लागत नाहीत. गरोदर स्त्रियांनी, बालकांनी स्वामी समर्थ नावाचा जप आवर्जून केला पाहिजे.
पुढचा उपाय म्हणजे नारळाचा. नारळ अर्पण करणं हे खूप महत्त्वाचं आहे. याबद्दल सविस्तर असा एक व्हिडिओ देखील चॅनलवरती आधीच अपलोड केलेला आहे. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, जाऊन पाहून घ्यावं. प्रत्येक गुरुवारी स्वामी समर्थांच्या चरणी एक नारळ अर्पण करा. त्यामुळे घरातील अडथळे, सतत होणारे अपयश दूर होतात. त्यासोबतच नंतरचा उपाय म्हणजे कामावर किंवा प्रवासाला निघताना स्वामी श्री स्वामी समर्थ हे तीनदा नाव घ्यायचं आहे. कोणत्याही कामाची सुरुवात असो, कोणताही प्रवास असो, हे तुम्हाला आवर्जून करायलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ नामाचा जर तीन वेळा जप केला तर जे पुढे होणारे अपघात आहेत ते टळतात, प्रवास सुरक्षित होतो आणि कामामध्ये यश मिळते. घरात वाद भांडण जास्त होत असतील तर रात्री झोपण्यापूर्वी स्वामींच्या फोटोसमोर तुम्हाला तुपाचा दिवा लावून झोपायचा आहे. घरातील यामुळे तणाव कमी होतो आणि शांतता ही कायम राहते. त्यासोबतच स्वामी समर्थांचा अत्यंत प्रभावी असा दुसरा एक मंत्र आहे, जो फक्त जर एकवीस वेळा म्हटलं तर मनाला शांती मिळते आणि ताणतणाव देखील कमी होतो. तर हा मंत्र कोणता आहे? ओम ह्रीं क्लीं श्री स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र हा मंत्र अतिशय प्रभावी आणि सगळ्या मंत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ असा मंत्र मानला जातो. हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर स्वामी चरित्रातील एखादं पान उघडून वाचा आणि योग्य यामुळे काय होतं तर योग्य मार्गदर्शन मिळतं आणि चुकीचे निर्णय हे टाळले जातात. कोणतेही मोठे निर्णय घ्यायचे असतील तर तुम्ही एक अध्याय वाचून पहा. तुम्हाला मार्ग नक्की सापडेल. कोणते निर्णय घ्यावे याबद्दल तुमचं मत हे ठाम होऊन जाईल. मध मनामधल्या सर्व शंका ह्या दूर होतील. हे झाले काही खास उपाय. त्यासोबतच आणखी एक प्रभावी असा उपाय आहे की दर गुरुवारी स्वामींना सात प्रदक्षिणा घालणे. जसं की स्वामींच्या समोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या मनामधील सर्व इच्छा स्वामींना प्रकट करायच्या आहेत. त्यासोबतच स्वामींना सात परिक्रमा घालायच्या आहेत. हा देखील अत्यंत प्रभावी असा उपाय मानला जातो. त्यासोबत काही भक्तांना असं मानतात की जर आपण स्वामींना पत्र लिहिलं तर तो देखील स्वामी आपलं नक्की ऐकतात. आपल्या ज्या काही अडचणी असतील, मनामध्ये शंका असतील, त्या सगळ्या आपल्याला एका पानावरती लिहून स्वामींच्या चरणी अर्पण करायच्या आहेत. स्वामींना आपल्या मनातील सगळ्या गोष्टी सांगायच्या आहेत आणि आपली संकटातून मुक्तता करावी अशी स्वामींना प्रार्थना करायची आहे. कोणती अखडलेली कामे असोत किंवा कोणतीही गोष्ट असो, स्वामींना तुम्हाला मनापासून हाक मारायची आहे. हे सगळे उपाय फक्त कुठल्या लोभासाठी तुम्हाला करायचे नाहीत. मनामध्ये स्वामींसाठी अपार श्रद्धा आणि प्रेम ठेवूनच हे उपाय तुम्हाला करायचे आहेत. यामधला कोणताही एक उपाय करा, कोणताही कोणत्याही वेळी करा, स्वामी समर्थ तुमच्या मदतीला कायम धावून येतील. कारण स्वामी समर्थ म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी समर्थ हे आपले मार्गदाते आहेत. स्वामी समर्थ आपल्याला प्रत्येक वेळी अडचणीतून काढतच असतात. प्रत्यक्षपणे किंवा अप्रत्यक्षपणे ते आपल्यावर येणारी संकटे दूर करतात. स्वामी भक्तांना स्वामी समर्थ कधीही एकटे सोडत नाहीत. याचा अनुभव बऱ्याचशा लोकांना आलेला आहे. तुमचेही काही जर अनुभव असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हे झाले काही प प्रभावी आजचे वीस उपाय. असे बरेचसे उपाय आहेत जे आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणारे सगळे उपाय आहेत किंवा कोणतेही व्हिडिओ आहेत सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. माहिती जर आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि धन्यवाद मंडळी.